तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे चार आणि आता आपण ब्लॉग चालू करतोय. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण एक चॅलेंज घेतलं आहे, नव्वद दिवस रोज ब्लॉग टाकायचे. तर त्याच ब्लॉगचा आपल्या त्याच चॅलेंजचा आज आहे चोवीसावा दिवस, कारण आजचा चोवीसावा ब्लॉग आहे. आपले चोवीस ब्लॉग कंप्लीट झाले आज इथे. आणि ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू आपण थोड्या टायमाने. तर मित्रांनो, आपण हा शाळूचा चारा आहे तो टाकायचा आहे गाईला आणि म्हशीला. तर आधी टाकून घेऊ, बैलाला तेल टाकून घेतला आधी बघा. आणि म्हशीला टाकायचं आहे आता. बघा म्हशीला टाकायचं आहे. मी बैलगाडीमध्ये आणला होता, तर बैलगाडी फुल भरून आणली होती. सकाळी खा टाकला होता आणि आता डबल टाकायचं आहे. तर आता म्हशीले सर्व सगळ्या म्हशीले पाणी पाजून घेतलं आहे. कबुतराला दाणे टाकले. याच्यामध्ये पिल्ले कबुतरायचे अलीकडच्या खाण्यामध्ये. इकडच्या साईडले आपले कबूतर, त्याचे पिल्ले पण आता चांगले मोठाले झाले. हे बघा दोन पिल्ले छोटे छोटे. आणि इकडच्या साईडला आपले जे याला नागिरीची पानं बोलते ते, आणि याच पुढं केळे पण आहे. त्याला की आत्ताच नवीन फुल लागलं होतं एक, त्याची तिकडच्या साईडला आहे, ते तिकडच्या केळीला. आणि हे जे हे मोठाले झाले आता चांगले, तरी अजून पिकले नाही, पिकन आता ते काही दिवसातच. आणि इकडं आपण ड्रॅगन फ्रूट लावलं होतं, ते पण चांगलं वाढलं आता. एकच झाड होतं. आणि ते बघा तिकडं होतं नवीन केळाचं फुल, त्याला पण आता केळं लागले. हे चांगले मोठे झाले आता, पिकतीलच काही दिवसातच. इकडे आपलं जे मशीन ते बांधतो आपण, ते इकडच्या साईडला कोंबड्या घेऊ सोडून. मित्रांनो आता मारायचं आहे आपल्याला थोड्याच टायमात फवारणी करायची. हे बघा पाणी गिनी भरून ठेवलं आहे सगळं. बघा सध्या लाईन लाईन जायला त्यामुळं फवारणी दुपारून करणं आहे. इकडे बघा पपयाला पपया आले. आणि आता डाळिंबाला फुलं पण चांगले आले. हे बघा आता ते फुलाला चालीवा लागले काही काही बघा, आणि काही अजून लहान आहे. काही फुला लागले आणि काही लहान आहे. आणि आज मारणे याच्यात औषध, दुपारून औषध मारणे. आता काही दिवसात याच्यावर फळं लागतील. आणि आपले जे वरच्या साईडला जे टरबूज आहे त्याला पण खत ते सोडणं चालू आहे, ते पण आता चांगले वाढायला लागले. इकडे बघा आंब्याला पण फुलं आला आहे. हे पण याला पण काही दिवसात आंबे लागतील. आता फुलं आले याला पण बघा, भरपूर फुलं आला याला बघा. आणि इकडच्या साईडला आपले डाळिंब, आणि इकडं मोठाले इकडच्या साईडला जेवढेचे जेवढे इकडच्या साईडला आहे तेवढेच इकडं पण आहे, फक्त इकडचे जे ते लहान आहे. हे बघा, हे काही काही लहान आहे आणि काही जे आधी लावले आहेत ते मोठाले. हे बघा आता टरबुजाचे याला पण चांगले वाढा लागले. आता आता ते लंबाले होतील काही दिवसात आणि त्याला पण फुलं लागतील. आता त्याला लावून एका महिन्याच्या वर झालते, त्यामुळे आता ते चांगले मोठाले व्हायला लागले. इकडे जे रोप होतं आपलं इथ इथपर्यंत जे कॅरेट होते असे ते यामध्ये लावले. ज्या ठिकाणी असे आत तोडे होते, ज्या ठिकाणी जे टरबुजाचं रोप आहे ते उगलं नव्हतं त्या ठिकाणी इथलं जे रोप होतं जे दहा पंधरा कॅरेट होती इथं ते पूर्ण लावले. आता हे राहिले पाच, इकडच्या साईडला पाच सहा आहे आणि इकडं दोन आहे. ते तिकडच्या साईडला राहिले लावायचे, ते लावू नाही. आणि आता उजेड पडला आहे संध्याकाळच्या साईडला. संध्याकाळी आपण जे लाईट लावतोय ते बंद करून घ्यायचे. ते बघा सध्या लाईट चालू आहे, बघा बंद करून घेतले. आता इकडच्या साईडला नाही लांबवली की आपण जे आता दोन तीन दिवस अगोदर यामध्ये इकडे चीच पण पाड लागली, चिचायले ते पडायला सुरू झाले. आता ही जी नळी आहे ती तिकडच्या साईडला आहे.
ही नळी आहे ती आपण जिथं ते फवारणी यंत्र आहे तिथपासून तर आपल्या वरच्या वावरापर्यंत. हे बघा, ही लाईट झाली आपली बंद. आणि आपण आता या पाट्या पण लावल्या आहे ज्याला ते मच्छर चिटकते, जे की याला आले यालावर ते कोकडा आणि ते पडते, त्यामुळे ते पाट्या लावल्या आहे. हे बघा, याला कसे मच्छर चिटकले. हे बघा, त्याला एकदा चिटकले की ते निघत नाही, त्यामुळे ते लावणं लागतंय. तेवढंच त्याच्यावर एक फवारणी कमी होती. हे बघा, ही नळी इथपर्यंत इथपर्यंत ही नळी ती किती आहे तिथून आपल्या कोट्यापासून जे तिथं फवारणी यंत्र आहे तिथून आहे ती इथं जोडणं लागते. त्यानंतर जे आपल्याला खत सोडायचं आहे तिथे टाक्यामध्ये कालवलं की त्या नळीद्वारे ठिबकमध्ये जात आहे आणि पूर्ण त्या खांब्यापासून तर ह्या नेटपर्यंत इकडच्या साईडला खत ठिबकद्वारे सोडला जाते. आणि तिकडच्या साईडचं आहे ते तिकडच्या खालून आहे, त्या आंब्याजवळून अशी पाईपलाईन आहे तिकडच्या साईडला आहे. इथून आहे आपले डाळिंब, इथून इथून इकडच्या साईडला डाळिंब आहे आणि इकडं पेरूचे झाड आहे. हे बघा, इथं जे इथं औषध कालवलं जात आहे आणि ते तिकडं मल्चिंगद्वारे ते आपलं ठिबकद्वारे तिकडं सोडलं जात आहे इथून. तर मित्रांनो, आज होता आपल्या ब्लॉगचा चोवीसावा दिवस आणि आपला नव्वद दिवस चॅलेंजचा आज होता चोवीसावा दिवस. तर आज आपण या ब्लॉगला इथं एंड करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या असणार आपला सव्वीसावा ब्लॉग नाही पंचवीसावा. आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. आपण नव्वद दिवस रोज ब्लॉग टाकणार आहे आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.